नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या daketai YouTube channel आहे माझं. या चॅनलवर आपण सबस्क्रायबर झालात तरी आपण या चॅनलला लाईक शेअर करायचं आहे आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पाठवायचं आहे. आपण पाठवतच आहात, आपलं सहकार्य भेटतच आहे चांगल्या प्रकारे, तरी पण अजून आपल्या मित्रमैत्रिणीला आपण हे यूट्यूब चॅनल पाठवायचं आहे. तर काल माझ्या मुलाचा वाढदिवस होता आणि काल माझ्या मुलाचा वाढदिवस असल्यामुळं त्याला मी खूप मिस केलेलं आहे. कारण मागच्या वर्षी आम्ही खूप आनंदात त्याचा वाढदिवस साजरा केला होता. आपल्याला माहीत असते का हो, यावर्षी आपण वाढदिवस साजरा करत आहोत आणि ती व्यक्ती पुढच्या वर्षी राहणार नाही असं आपल्याला काहीच माहीत राहणार. नियतीचा खेळ असा आगळा वेगळा आहे की आपल्याला उद्या होणारी गोष्ट पण आपल्याला माहीत नसते आणि तसेच आम्हाला उद्या होणारी गोष्ट पण माहिती नव्हती. आम्ही एवढा आनंदात त्याचा वाढदिवस साजरा केला, केक आणला, हार आणला आणि भाऊ आणि सगळी तयारी केली त्याच्या वाढदिवसाची आणि आम्ही सगळ्यांनी मिळून केक कापला. त्याचं म्हणजे वाढदिवस एक एवढा आनंदात आम्ही साजरा केला, पण नियतीचा घाला आणि कालच्या वाढदिवसाला तो नव्हता. खूप आठवण झाली हो, खूप आठवण झाली. कारण त्याच्यामध्ये एक विशेष असा गुण होता की त्याला दुसऱ्याचे वाढदिवस करायला खूपच आवडायचं हो, खूपच आवडायचं. तो दुसऱ्याचे वाढदिवस असे करायचा की आम्हाला माहीत पण होऊ द्यायचा नाही. केक आणायचा, लपून ठेवायचा आणि केक आणून लपून ठेवून अगदी सगळी तयारी स्वतः करायचा, कारण त्याला दुसऱ्याचे वाढदिवस करायला खूपच आवडत होतं. आणि आम्हाला मग वेळेवर काय म्हणायचा, माझा वाढदिवस असला तरी, त्याच्या पप्पाचा वाढदिवस असला तरी तो काय करायचा माहिती आहे का, केक आणून ठेवायचा, आमची ॲनिव्हर्सरी असली तरी पण. आणि वेळ झाली, जेवणं खावणं झाले, सगळं आम्ही समाधान बसलेली असलो की तयार व्हा म्हणून सांगायचा. आम्ही म्हणायचं कशासाठी, पण तो आम्हाला कळूच द्यायचा नाही. आणि डायरेक्टली टेबल खुर्ची मांडून सगळं केक बिक ठेवून आम्हाला तिथं बसून तो वाढदिवस साजरा करत होता. कारण दुसऱ्याचे वाढदिवस साजरा करण्यामध्ये त्याला आनंद वाटायचा. असा हा काल वाढदिवस असल्यामुळं एवढं मिस केलं मी, एवढं मिस केलं, कारण मला ते सगळे त्याचे बालपणापासूनचे वाढदिवस त्याचे आठवले. त्याचा स्वभाव, त्याचं हट्ट, त्याचं इकडं गे इकडून गेलं आई आई, तिकडून गेलं आई आई, आणि घरात आलं आई, दारात गेलं आई, असं करत होता. आणि ते सगळ्या गोष्टी काल मला आठवण करून गेल्या आता. कारण मी आई आणि कशी विसरेल सांगा ना. विसरू तर शकतच नाही, हे जन्म भर विसरू शकत नाही. पण वाढदिवसाच्या मागच्या वाढदिवसाला खरंच आम्ही विचार केला नव्हता आणि न विचार करताच असा एकदम काळाने घात केला आणि एकदम मोठा असा धक्का बसला हो, धक्का बसला. खरंच सगळ्या गोष्टी आपल्या हातात आहेत, पण नियतीचा खेळ आपल्या हातात नाही. नियतीसमोर आपण सगळेजण हतबल होतो आणि खरंच पाण्या माणसाचा पाण्याच्या बुडबुड्यासारखं जीवन आहे हो, पाण्याच्या बुडबुड्यासारखं जीवन आहे. आता होता आणि आता गेला असं झालेलं आहे जीवनाचं. आपण खूप सारे स्वप्न बघत असतो आणि आपल्या जीवनाचे स्वप्न ज्यावेळेस असं होते ना त्यावेळेस स्वप्न हे स्वप्नच राहतात आणि तसंच झालेलं आहे. खूप स्वप्न बघितलेले आहे. मला खूप तो असा बोलायचा, सांगायचा आणि आणि वाटलंच नव्हतं की असं होईल म्हणून. पण नियतीला तेच मान्य असेल ना. नियती पुढं नतमस्तक होणारी आम्ही लोक. आणि त्याचा भाऊ दूर असताना पण योगायोगाने त्याच्या वाढदिवसाला मागच्या वर्षी आमच्याकडे आलेला होता. आणि आमचा चिकू पण, रुद्रांश बाळ, आमच्या रुद्रांशने तर अंकलला त्याच्या गिफ्ट दिलं हो, गिफ्ट दिलं. तो पण छोटा होता, त्याला घेऊन त्यांनी फोटो बिटो काढले. एवढा आनंद, एकदम असं चांगलं खाया प्यायला चांगलं बनवलं आम्ही सगळेजण, आम्ही गोल बसून जेवण केलं. असा आमचा सुखाचा समाधानाचा परिवार. पण त्या परिवारातून एक पक्षी उडूनच गेला हो, एक पक्षी उडूनच गेला. आणि तो पक्षी असा उडून गेलेला आहे की तो कुठं न सापडणारा. किती जरी शोधलं, किती जरी आठवणी केल्या तरी ते पक्षी परत यायला न गेलेला असा पक्षी दूर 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 गेलेला आहे. आणि फक्त आई, फक्त तू आठवण काढत राह आणि माझ्याकडे फक्त तो आठवणी सोडून गेलाय. पण म्हणतात ना, त्याची प्रत्येक गोष्ट मला आठवते हो. ती त्याची मस्करी, तो त्याचा हट्ट. इकडून आलं, आई मला हे करून दे, तिकडून आलं, आई मला ते करून दे. मी पण का की काय नाही की मलाही माहीत नाही, पण मी त्याचे सगळे हट्ट पुरवायची हो. त्यानं जे करून मागलं ना ते मी त्याला खायला करून द्यायचे.
मला माहीत नाही, पण मला कधी कंटाळाच आला नाही. त्यांनी मला खायला मागलं काही करून तर मला कधी थकवाच आला नाही बघा. त्याने मला जे करून मागलं ते पदार्थ मी त्याला गरम गरम करून देत होती. आणि आज असा नाव नाही त्या गावाला गेला, त्या गावाचं नाव माहिती नाही, त्या गावाचं ना नाव माहीत नाही, पण आठवणी या कायम हृदयात कोरून गेला. उगीच वाटते आईचा आई आई बोलल्यासारखं उगीच वाटतं, आवाज दिल्यासारखं उगीच वाटतं, उगीच वाटतं इकडून येईल का तिकडून येईल का, मला आई म्हणल का असं वाटतं. आणि काल वाढदिवस असल्यामुळं मला एवढ्या आठवणी सतवल्या, एवढ्या आठवणी सतवल्या की.